हाय, मी संजना, संजना रेसिपीज या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण चमचमीत झणझणीत जेवणाची चव वाढवणारी भेंडीची भाजी एक नवीन पद्धतीनं बघणार आहोत. नेहमी आपण हिरव्या मिरचीचा वापर करून ही भाजी बनवत असतो, पण आज आपण लाल मिरची पावडर घालून ही भाजी बनवणार आहोत. शिवाय ही भाजी अजिबात चिकट होत नाही, खूप छान लागते. नक्की रेसिपी शेवटपर्यंत बघा. मी इथं पाचशे ग्राम भेंडी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. आता याला कट करून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने मी भेंडी कट करून घेतलेली आहे. आता गॅसवरती एक कढई ठेवायची आहे. मी लोखंडी कढई वापरत आहे यासाठी. याच्यामध्ये आपण जी भेंडी कट करून ठेवली होती ते घालायचं आहे आणि याला पाच मिनटं फ्राय करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे आणि पाच मिनटं सतत परतत याला फ्राय करून घेऊयात. या पद्धतीनं भेंडी फ्राय केल्यामुळं भेंडीचा चिकटपणा एकदम कमी होतो आणि भेंडीची भाजी एकदम मस्त तयार होते. चवीलासुद्धा अतिशय छान लागते. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. बघू शकता भेंडी फ्राय करत असताना याची क्वांटिटीसुद्धा एकदम अर्धी झालेली आहे. कलरसुद्धा चेंज झालेला आहे याचा. चिकटपणासुद्धा एकदम कमी झालेला आहे. व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही. चार ते पाच मिनटं झालेली आहेत. भेंडीसुद्धा एकदम मस्त असं फ्राय झालेला आहे. चिकटपणासुद्धा एकदम कमी झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि दुसऱ्या एका कढईमध्ये फोडणीसाठी तेल घातलेलं आहे मी दोन तीन चमचे. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत आणि आठ ते दहा लसूण पाकळ्या मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतल्या होत्या त्यासुद्धा घालायच्या आहेत. लसूण थोडासा जास्त असला की या भाजीला खूप मस्त अशी टेस्ट येते. लसूण थोडा सोनेरी झाला की आपण जे फ्राय करून भेंडी ठेवली होती ते घालायचं आहे याच्यामध्ये. आपण या भाजीसाठी अजिबात एक्स्ट्राचे काही मसाले किंवा शेंगदाण्याचा कूट अजिबात वापरणार नाही. खूप सोपं इझी ही भाजी आहे, चवीलासुद्धा भन्नाट लागते. आता एक चमचा लाल तिखट घातलेला आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि चिमटभर हिंग घालायचं आहे. हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेऊयात. सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर याच्यावरती एक प्लेट ठेवायची आहे आणि याला दोन ते तीन मिनटं वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे. मधून मधून चेक करायचं आहे, नाहीतरी भाजी खाली करपू शकते. पाणी वगैरे घालायची अजिबात गरज नाही आहे. वाफेवरती ही भाजी मस्त शिजते.
तीन मिनटं झालेली आहेत. बघूयात आपण भाजी कशी तयार झालेली आहे ती. बघू शकता एकदम सुपर सॉफ्ट आणि अजिबात चिकट झालेली नाही आहे. ही भाजी खायला खूप छान लागते. रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली, तुम्ही कोणत्या पद्धतीने भेंडीची भाजी बनवता हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलसुद्धा प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीज बघत राहा. परत भेटू एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.